नमस्कार, मी पराग. आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण शून्याचा शोध कोणत्या भारतीयाने लावला याबद्दल माहिती घेतली. या व्हिडिओमध्ये भारतीय आकड्यांचा आणि एकंदरीतच भारतीय गणिताचा प्रवास कसा राहिला याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. व्याघ्रमुख राजाच्या दरबारामध्ये सभा झाल्यानंतर भारतीय गणिताबद्दल अख्ख्या जगामध्ये कुतूहल निर्माण झालं. याचीच परिणती अनेक देशांमधून भारतामध्ये प्रवासी येऊ लागले. यातच इसवी सन 600च्या दरम्यान अरब देशामधील अब्बसिद्दी अल मनसूर नावाच्या एका राजाने काही पंडित भारतामध्ये पाठवले. या पंडितांनी भारतीय गणिताचा अभ्यास केला आणि ब्रह्मगुप्ताचा ब्रह्मस्फुट सिद्धांत हा ग्रंथ घेऊन ते आपल्या देशामध्ये परतले. ही लोक मुळातच गणिताचे व्यासंगी असणारे लोक होते. यांनी त्या गणिताचा सगळा अभ्यास केला आणि संपूर्ण संख्या अभ्यासून व्यवहारामध्ये त्या संख्या कशा वापरता येतील याबद्दल संशोधन सुरू केलं. त्याच्याच काही वर्षानंतर म्हणजे इसवी सन 830 साली बगदाद येथील काही संशोधक भारतामध्ये आले. याच्यामध्ये अल ख्वारिझमी नावाचा संशोधक सगळ्यांच्या सोबत आला. या अल ख्वारिझमीने भारतामध्ये व्यवहारात लोक गणित कसं वापरतात याचा अभ्यास केला. काही दुकानांमध्ये तो गेला, त्याच्यामध्ये लोक कशा प्रकारे आकडेमोड करतायत हे सगळं त्याने अभ्यासलं आणि तो काही वर्षानंतर ब्रह्मगुप्ताचा ब्रह्मस्फुट सिद्धांत हा ग्रंथ घेऊन आपल्या देशामध्ये परतला. बगदादमध्ये गेल्यानंतर त्यानं या संख्यांवर आधारित आणि त्या ग्रंथातील काही तत्वांवर आधारित गणितांच्या संकल्पनांचा पाठ सुरू केला. हा पाठ सुरू केल्यानंतर या पाठाच्या आधारावरच त्याने हिसाब अल जब्रवाल मुकाबला नावाचा एक ग्रंथ लिहिला. या ग्रंथामध्ये भारतीय गणिताचा आधार घेऊन, भारतीय आकड्यांचा आधार घेऊन गणिताची तत्व मांडलेली होती. जेव्हा या ग्रंथाचा तो पाठ घेत होता त्यावेळेला त्यांनी एक अट ठेवली होती की हा ग्रंथ फक्त आणि फक्त मुस्लिम लोकांनाच तो शिकवत असे. या ग्रंथामध्ये शून्याला त्याने सिफर असं म्हटलं होतं. ज्यावेळेला ही गोष्ट जगभर पोचली त्यावेळेला युरोपामधून काही संशोधक बगदादला येण्यासाठी निघाले. बगदाद म्हणजे आजचं इराक. ज्यावेळेला बगदादमध्ये ही लोक आले त्यावेळेला त्यांनी पाहिलं की फक्त मुस्लिम लोकांनाच अधिकार आहे. त्यावेळेला या सगळ्या संशोधकांमधील अल्डार्ड नावाचा एक संशोधक, हा संशोधक मुस्लिम धर्माचा अनुयायी झाला आणि त्यानं मुस्लिम धर्माचा अनुयायी होऊन गणिताचा अभ्यास केला. जो हा अल ख्वारिझमी आहे यालाच आज जग father of alzebra, बीजगणिताचा जनक म्हणून ओळखतं. वास्तविक पाहता या बीजगणिताच्या ग्रंथामधील सगळी तत्व ही भारतीय ग्रंथावर आधारित होती, पण आज जगाला कुठेतरी ब्रह्मगुप्ताचा विसर पडून अल ख्वारिझमी यालाच भारतात बीजगणिताचा जनक म्हणून ओळखण्यात धन्यता आहे. असो, ज्या वेळेला हे सगळे ग्रंथ त्यांनी शिकून घेतले आणि काही वर्षानंतर तो आपल्या देशामध्ये परतला. जेव्हा तो आपल्या देशामध्ये परतला त्यावेळेला त्याने या हिसाब अल जबर वाल मुकाबला या ग्रंथाचं काही वर्षानंतर लॅटिन आणि इंग्रजीमध्ये भाषांतर केलं. ज्यावेळेला युरोपामध्ये लॅटिन आणि इंग्रजी या ग्रंथामध्ये भाषांतरित हा ग्रंथ केला त्यावेळेला मात्र सगळ्या युरोपामध्ये खळबळ पसरली की या कोणत्या अशा संख्या आहेत की ज्याने आपलं गणित सोपं होईल. सगळ्या युरोपामध्ये गणिताचा आणि संख्यांचा वापर सुरू झाला. पण हा वापर सुरू होत असताना ते भारतीय गणित राहिलं नाही, तर ते अरेबियन गणित असं म्हणून लोक त्याला ओळखू लागले. जे अंक होते या सगळ्या अंकांना अरेबियन नंबर्स म्हणून लोक ओळखू लागले. वस्तुतः भारतातून उगम पावलेला हा सगळा साठा, भारतातून उगम पावलेला हा सगळा स्रोत ज्यावेळेला जगभरामध्ये पोहोचला त्यावेळेला इतर नावांनी, अन्य अन्य नावांनीच लोक त्याला ओळखू लागले. अशा प्रकारे भारतातून उगम पावलेला हा सगळा झरा शेवटी आपला राहिला नाही. आजपर्यंत आपण जर पाहिलं, आजही आपण जर अनेक ठिकाणी आत्ता जर तुम्ही गुगलवर सर्च केलं, father of alzebra जर तुम्ही म्हणाला तर सगळ्यात पहिल्यांदा अल ख्वारिझमी याचंच नाव येतं. वस्तुतः आपण जर अभ्यास केला तर अल ख्वारिझमीच्या अनेक ग्रंथांमध्ये स्पष्टतः ब्रह्मस्फुट सिद्धांताचा आणि ब्रह्मगुप्ताचा उल्लेख सापडतो. पण कुठेतरी आज आपल्याला याचा विसर पडून आपण खूप मागे जात आहोत. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या भारतीय गणिताकडे, भारतीय विज्ञानाकडे येणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की या सगळ्या प्रयत्नामधून आपण आपल्या भारतीय शास्त्रांकडे, आपण आपल्या भारतीय गणितामध्ये येऊन पोहोचू आणि त्याची रुची घेऊन आपण सगळ्यांनी याचा अभ्यास करावा असा आशावाद मला या ठिकाणी वाटतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.